नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजाला राग आलेला असतो. ती बाहेर जाऊन कपडे धुते. सूर्या तिच्या मागे मागे जाऊन तिची समजूत काढण्यासाठी खूप सारी फुलं आपल्या शर्टात लपवून गेलेला असतो. तो तुळजाला एक एक करून फूल देतो. तेव्हा सूर तुळजा आपलं मन अजूनही रागात आहोत हेच दाखवत असते. सूर्या तिला खूप सारी फुलं देतो तरीसुद्धा तुळजाचा राग शांत होत नाही. शेवटी वैतागून सूर्या म्हणतो की अगं तुळजा, फुलं तर संपलीच ना गं. तेव्हा तुळजा म्हणते की हो का, गेला माझा राग, पण आता तुम्ही रागवलीस म्हणून फुलं दिली, पण तू ऐनवेळी जर फुलं दिलंस तर मी काय रागवणार नाही का? का मला तू फूल द्यावं म्हणून रागवावंच लागेल. सूर्या हसतो आणि त्या दोघांचं सुद्धा भांडण मिटतं. सूर्या तुळजाला म्हणतो की अगं तुळजा, तेजोचं आधी दोन वेळा लग्न मोडलंय गं, म्हणून मला तिची फार काळजी वाटते. तिच्यापेक्षा काय महत्त्वाचं आहे, तिची दोन लग्न मोडली आणि तूच सांग मला, जर शांती करून तिचं लग्न व्यवस्थित होणार असेल आणि तिच्या लग्नात कोणतीही अडचण येणार नसेल तर काय हरकत आहे? जर माझ्यामुळे तिचं लग्न व्यवस्थित होणार असेल आणि एका शांतीनं लग्नात काहीच अडचण येणार नसेल तर तूच सांग मला तुळजा, काय हरकत आहे का लग्न करायला, शांती करायला? तेव्हा तुळजा म्हणते की सूर्या, तू घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे, मला पटलेला आहे, मी तुझ्यासोबत आहे, आपण शांती करूया, माझा राग गेलाय. सूर्या हसतो आणि त्यांची भांडणं मिटतात. इकडे सकाळ झाल्यानंतर सगळेजण घरी येतात. शत्रूबरोबर समीरसुद्धा आलेला असतो, पण समीरला तंबाखू खायची असते. तो मुद्दामून नाटक करतो की मला बाथरूमला जायचं आहे. शत्रू जबरदस्ती त्याला घरी घेऊन येतो. घरी घेऊन आल्यानंतर तो तरीसुद्धा मा मला जायचंच आहे हे सांगत असतो. ते लोक जो शत्रू जबरदस्तीने त्याला शांत बसवतो आणि आतमध्ये घेऊन येतो. ते सगळे घरी येतात. सूर्या ऑलरेडी शांतीच्या तयारीला लागलेला असतो. पंडितजीसुद्धा शांतीची तयारी पूर्णपणे तयारी करून झालेले असतात. जसे ते दोघं घरात येतात तसं तेजू हळूच पडद्यामागून त्याला बघते. शत्रू हे सगळं बघत असतो. समीरसुद्धा तिला खोटे आश्वासनं देत तिच्याकडे बघून हसत असतो. तेजूला फार आनंद झालेला असतो. इकडे शांती चालू होते, सगळं व्यवस्थित होत असतं, पण त्याला बाथरूमला जायचं असतं म्हणून शांती चालू व्हायच्याच आधी तो सूर सूर्याला खुणवतो की मला बाथरूमला जायचं आहे. सूर्या म्हणतो की हो हो, घराच्या मागे जा असं म्हणून त्याला मागे पाठवून देतो. तो घराच्या मागे गेल्यानंतर तंबाखू खायला चालू करतो आणि म्हणतो की पिंट्या लवकर खा, परत तुला हे भेटणार नाही, सगळं सुख एकीकडे आणि हे खाण्याचं सुख एकीकडे, म्हणून तो तंबाखू मळायला चालू करतो. तो टाळ्या वाजवत असताना तुळजा तिथे बघते आणि म्हणते की एक्सक्यूज मी. तो मागे वळतो आणि म्हणतो की काय? तेव्हा तुळजा म्हणते की सॉरी, पण तुम्ही आता टाळी वाजवत होता का? तेव्हा तो म्हणतो की हो, कसं आहे ना, अमेरिकेत टाळी वेगळ्या पद्धतीने वाजवतात आणि इथे वेगळ्या पद्धतीने वाजवतात. कसं आहे, भारतात राहायचं म्हटल्यावर भारत भारतीय संस्कृती आपल्याला जपलीच पाहिजे ना, असं म्हणून तो तुळजाला वेड्यात काढतो.
तेव्हा तो तिला म्हणतो की माफ करा, पण तुम्ही मला फार शिकलेल्या वाटतात. तेव्हा तुळजा म्हणते की हो, मी डॉक्टर आहे. हे ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो की वा वा, खरंच छान, खूप छान असं म्हणून तुळजा म्हणते की बरं ठीक आहे, या लवकर म्हणून ती निघून जाते. तो तंबाखू खातो आणि शांतीला बसतो. शांती व्यवस्थित चालू होते. पंडितजी म्हणतात की बरं ठीक आहे, होणाऱ्या नवऱ्याने तिचं ते पूजेचा नैवेद्य गाईला चारा असं म्हटल्यानंतर तो गाईचा नैवेद्य घेतात आणि गाईला चारण्यासाठी जातात. सूर्याच्या मागे लगेच तो शत्रूसुद्धा आणि छत्रीसुद्धा जातात. सूर्या घरीच थांबतो. शत्रू म्हणतो की मी दाखवतो गाईचा नैवेद्य असं म्हणून तो त्याला घेऊन जातो. घेऊन गेल्यानंतर जेव्हा शत्रू गाईला नैवेद्य चारण्यासाठी चालू करतो तेव्हा ती गाई येड्यासारखी करून त्याच्या मागे लागते. जवळपास ती मारायला चाललेली असते. समीर शांत करतो तिला. हे बघून शत्रू म्हणतो की तुला असं काय जमतं? तेव्हा तो त्याला म्हणतो की कसं आहे ना, माणसाने माणसासारखं वागावं, जनावरांना काय कळणार ना, माणसात असाल तर कळेल. तेव्हा शत्रू रागाने म्हणतो काय म्हणालास? तेव्हा तो म्हणतो काही नाही, गाई शांत झाली आहे, तुम्ही चारता का? तेवढ्यात काजूपुडासुद्धा बघायला येतात. तेव्हा शत्रू म्हणतो की आता तुम्ही इथे का आला? तेव्हा ते म्हणतात की काय नाही, दाजींना काय हवं नको ते बघायला नको का, फार ऊन आहे ना, छत्री छत्री द्या आमच्या दाजींना असं म्हणतात. तो हसतो. शेवटी त्यांना हकलवून लावतात आणि शत्रू गाईला नैवेद्य चारतो. अशा पद्धतीने पूर्ण शांती पार पडते. जेव्हा गाईला नैवेद्य चारून ते मग घरात येतात तेव्हा सगळेजण त्यांची वाट बघत असतात. शत्रू लगेच आपण जाऊया असं म्हणत असतो, पण त्यांना ते थोडा वेळ थांबवून घेतात. सूर्या तेजोजवळ जाऊन सगळं व्यवस्थित होईल. तेजूसुद्धा खूप खुश असते. तेजो आणि सगळ्या बहिणी मिळून सूर्याकडे बघत असतात. शत्रूचे मात्र वेगळेच प्लॅन शिजत असतात. सगळेजण आनंदी वातावरणात शत्रू पुढचा प्लॅन आखत असतो. आणि इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.